धुळे शहरामध्ये जिल्हाभरामध्ये मोठ्या उत्साहात पोळा साजरा करण्यात आला. अशातच नगाव या ठिकाणी शेतकऱ्यांचा सच्चा सोबती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बैलांची पूजा करत पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालत औक्षण करत बैलपोळा साजरा करण्यात आला. यावेळी शासनानं शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी मागणी पोळ्याच्या सणाच्या दिवशी नगाव येथील दत्तात्रय पाटील या शेतकऱ्याने केली आहे.
आमचा तीन पिढ्यां चार पिढ्यांपासून शेती व्यवसाय आहे आणि बैलांचा आज हा सण आहे. आणि आम्ही बैलांचा सण केल्यामुळे बैलांना आराम मिळावा, बैलांचाही सण असावा, ते वरीसभर काम करतात, त्यांनाही एक दिवस दोन दिवस आराम मिळून त्यांचाही सण साजरा व्हावा. जसं आपल्या हिंदू धर्माप्रमाणे पिढ्यानपिढ्या पोळाचा हा सण साजरा केला जातो बैलांचा, तसा आम्ही सण साजरा करतो. आमचे पंजोबा दामू तुळशीराम हे देखील साजरा करत होते, सुपडू दामू आणि आता मी दत्तात्रय सुपडू. आमच्या चार पिढ्यांपासून आम्ही शेतीच व्यवसाय करतोय आणि शेती हे बैलांचा आम्ही चार पाच पिढ्यांपासून बघतोय. बैलाचा हा पोळाचा सण साजरा केला जातो. बैलांना खाऊ पिऊ घातलं जातं, पुरणाची पोळी घातली जाते आणि पुरणपोळी केली जाते आणि त्यांना दोन दिवस दिवस सन्मानाचा दिवस असावा म्हणून आम्ही शेतकरी हा पोळाचा सण करत असतो. आणि हा चार पाच पिढ्यांपासून आमचा खानदानी वारसा आहे शेती हा, म्हणून आम्ही हा करत असतो. आणि आज शेतकऱ्यांना याचा सन्मान मिळावा, शेतकरी हा बैलांचा देखील सन्मान करतो, हा दिवस म्हणूनच साजरा केला जातो. तसं आम्ही पिढ्यानपिढ्या साजरा केला असल्यामुळे आम्हाला त्याचा अनुभव आहे आणि आजही आम्ही तो साजरा करतो. आणि
मी चेतना दत्तात्रय पाटील अ, नगाव गावाची रहिवासी आहोत आम्ही धुळे जिल्ह्यातली.
हां. हां.
आणि आज पोळा हा सण आहे. पोळा हा सण हा अ, शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो.
हं.
अ, आणि महाराष्ट्राचा हा एक अ,
पारंपरिक सण.
पारंपरिक आहे. आणि अ, ह्या दिवशी आम्ही बैलांची अ, पूजा करतो आणि बैलांना, बैल हे शेतकऱ्याचा आत्मा असतो म्हणून आम्ही बैलांना सन्मान देतो आणि त्यांची पूजा करतो. त्यांना सकाळी उठल्यावरती त्यांची स्वच्छ आंघोळ घालतो, त्यांची स्वच्छता करतो अ, आणि त्यांना नंतर घरी आणलं जातं, मग त्यांना सजवलं जातं, त्यांना रंग दिला जातो आणि त्याच्यामुळे आणि नंतर मग त्यांची गावामध्ये मिरवणूक निघते आणि अ, पूर्ण असं त्यांचा आजचा सन्मानाचा दिवस असतो. त्यांना दोन दिवस आराम दिला जातो, कारण त्यांचाही आरामा आराम करण्याचा अधिकार आहे, म्हणून त्यांना आज आम्ही खूप सन्मानाने वागवतो.
बैलपोळा हा सण शेतकरी आणि बैलांमधलं नातं अधिक घट्ट करणार आहे. या सणाच्या दिवशी वर्षभर शेतकऱ्यांना शेतीच्या कामात मदत करणाऱ्या बैलांना विशेष असा मानसन्मान दिला जातो. बैलांची अंघोळ करण्यासह त्यांना रंगरंगोटी करत त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालत त्यांचं पूजन केलं जातं. तसेच गावभरातून त्यांची मिरवणूकही काढली जाते. नगावच्या दत्तात्रय पाटील हे शेतकरी कुटुंब गेल्या चार पिढ्यांपासून शेती व्यवसाय करत आहे. दरवर्षी आपल्या बैलांना कुटुंबातील सदस्यांप्रमाणे ते सांभाळ करत बैलपोळ्याच्या दिवशी त्यांना विशेष असा मानसन्मान देतात.
या सणाच्या दिवशी शेतकऱ्यानं शासनानं शेतकऱ्यांवर लक्ष द्यावं, शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी मागणी केली आहे. Bureau report, Lumbini news, Dhule.